माझी आवडती बाहुली. एकेकाळी भारताच्या मध्यभागी किशमिश नावाची एक लहान मुलगी राहत होती. ती तिचे आई वडील मिस्टर आणि मिसेस शर्मा यांच्यासोबत आलिशान वाड्यात राहत होती, जे त्यांच्या अफाट संपत्ती आणि औदार्यासाठी प्रसिद्ध होते. किशमिश ही त्यांची मौल्यवान दागिना होती आणि त्यांनी तिच्यावर प्रेम आणि आपुलकीचा वर्षाव केला. तिला अत्यंत काळजीने वाढवले आणि तिला दयाळूपणा, आदर आणि कृतज्ञतेची मूल्ये शिकवली. किशमिशचे आयुष्य एखाद्या परिकथेपेक्षा कमी नव्हते. तिचे दिवस हशा, खेळकरपणा आणि अनंत आनंदाने भरलेले होते. जेव्हा ती हवेलीतील भव्य हॉल आणि हिरव्यागार बागांकडे बघायची, तेव्हा वाडा तिच्या आनंदी हास्याने गुंजायचा. तिची खोली सर्व प्रकारच्या खेळण्यांनी सजलेली, आराम आणि आनंदाचे नंदनवन होते. परंतु तिच्या वडिलांनी तिला तिच्या वाढदिवसाच्या दिवशी भेट दिलेल्या उत्कृष्ट बाहुलीसारखे तिचे हृदय कोणीही जिंकले नाही. ही बाहुली तिच्या नाजूक वैशिष्ट्यांसह आणि मोहक पोशाखसह किशमिशची सतत साथीदार बनली. ती तिच्या काल्पनिक जगात हरवलेले तासन तास घालवायची. तिचे सर्वात खोल रहस्य आणि स्वप्ने तिच्या प्रिय मैत्रिणीला सांगायची. एकत्रपणे ते असंख्य साहसांना सुरुवात करायचे, काल्पनिक राक्षसांशी लढायचे आणि त्यांच्या घरांच्या मर्यादेत जादुई क्षेत्रांना स्थापित करायचे. एके दिवशी दुपारी किशमिश शांत झोपेत असताना, तिच्या आजूबाजूला सुरू असलेल्या क्रियाकलापाबद्दल माहिती नसताना शोकांतिका घडली. मिस्टर शर्मा ह्यांनी हवेली रिकामी करण्याच्या उत्साहात पोटमाळात साठवलेल्या न वापरलेल्या वस्तूंच्या ढिगाऱ्यासह काही जुन्या घरगुती वस्तू मागे सोडण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यामध्ये किशमिशची लाडकी बाहुली होती. ती विसरलेल्या कोपऱ्यात पडून तिच्या परतीची वाट पाहत होती. जेव्हा किशमिशला जाग आली, तेव्हा तिच्या हृदयाची धडधड तिच्या आवडत्या बाहुलीसाठी झाली आणि ती तिच्या बेडजवळ टेबलकडे गेली, तिच्या शेजारी तिची प्रिय साथीदार सापडेल या आशेने. पण निराशाने ती बाहुली कुठेच सापडली नाही. तिच्या हरवलेल्या खजिन्याच्या शोधात ती हवेलीच्या प्रत्येक कोपऱ्यात फिरत असताना तिच्या छोट्या हृदयात भीती पसरू लागली.
तिची प्रिय बाहुली कुठेही नाही सापडल्यामुळे किशमिशचे डोळे भरून आले. तिच्या डोळ्यात अश्रू आल्याने किशमिश तिच्या कुटुंबाकडे मदतीसाठी वळली. तिने तिच्या पालकांना, तिच्या भावाला आणि अगदी घरातील सर्व कर्मचाऱ्यांकडे चौकशी केली, पण तिला समाधानी उत्तर कोणीही देऊ शकले नाहीत. एकेकाळी आरामाची आणि सुरक्षिततेची जागा असलेला हा वाडा आता तिला दुःखाचा आणि निराशेचा डोंगर वाटू लागला. तिच्या सर्वोत्तपरी प्रयत्नानंतरही बाहुली सापडली नाही, ज्यामुळे किशमिशचे मन दुःखी आणि निराश झाले. तिच्या आईवडिलांनी तिचा त्रास पाहून तिला नवीन बाहुली देण्याचे वचन देऊन सांत्वन करण्याचा प्रयत्न केला, परंतु किशमिशचे हृदय तिच्या हरवलेल्या मैत्रिणीसोबत सामायिक केलेल्या अपूर्णीय बंधनासाठी असुसलेले होते. किशमिशला नवीन बाहुली नको होती, तिला तिची तीच मैत्रीण हवी होती जिच्यासोबत ती भरपूर खेळली होती. जेव्हा सर्व आशा संपुष्टात आल्या तेव्हा मिस्टर शर्मा यांच्या मनात प्रेरणेची ठिणगी पेटली. हवेलीतून दिलेल्या वस्तूंमध्ये नकळतपणे बाहुलीचा समावेश झाला असावा. नूतन दृढ निश्चयाने त्यांनी आपल्या कुटुंबास एकत्र केले आणि जे त्यांचे हक्क आहे ते परत मिळवण्याच्या ध्येयावर निघाले. त्यांचा हा प्रवास त्यांना शहराच्या सीमेवर राहणाऱ्या घरगुती वस्तू मिळवणाऱ्या एका नम्र कुटुंबाच्या दारात घेऊन गेला. श्वास घेत मिस्टर शर्मा हरवलेल्या बाहुलीबद्दल स्पष्ट करतात आणि ते कुटुंब हरवलेल्या बाहुलीच्या शोधात किशमिशला मदत करण्यास सहमती दाखवतात. एकत्रितपणे त्यांनी प्रत्येक वस्तूचे काळजीपूर्वक प्रशिक्षण करून वस्तूंच्या पर्वतांमधून चालले आणि मग गोंधळात जुन्या ब्लँकेटच्या मिठीत किशमिशची मौल्यवान बाहुली सापडते. बाहुलीचाही चेहरा किशमिशच्या उपस्थितीने चमकत होता. जेव्हा किशमिशने लगेच तिच्या प्रिय मैत्रिणीला तिच्या छातीशी मिठी मारली तेव्हा आनंद अश्रू वाहू लागले. तिचे हृदय कृतज्ञतेने आणि प्रेमाने भरले. त्या क्षणी तिला समजले की खरा आनंद भौतिक संपत्तीमध्ये नाही, तर सर्वात महत्त्वाच्या लोकांशी सामायिक केलेल्या प्रेमात आणि संबंधांमध्ये आहे.
शर्मा परिवारांनी त्यांच्या नवीन मित्रांचा निरोप घेतला आणि त्यांच्या हवेलीकडे परत जाताना किशमिशचे हृदय एका नवीन कौतुकाने भरले होते. तिला तिची मैत्रीण पुन्हा सापडली होती, जी तिच्या स्वप्नांच्या जादूच्या जगात तिची साथीदार होती. पुन्हा एकदा तिची बाहुली सुरक्षितपणे तिच्या जवळ असल्याने तिला माहीत होते की कोणतेही साहसिक कार्य किंवा अडथळा तिच्या जगाला प्रकाशित करणारा प्रेमाचा प्रकाश कधीही मंद करू शकत नाही. आणि म्हणून भव्य हवेलीच्या हॉलमध्ये हशा आणि आनंदाच्या प्रतिध्वनीमध्ये किशमिशची कथा उलगडत राहिली. अशा चिकाटी आणि बालपणीच्या स्वप्नांच्या अमर्याद जादूचा एक पुरावा म्हणजेच किशमिश आणि तिची आवडती बाहुलीचे नाते.